त्या सरपंचाच्या शरीरात रक्तस्राव होऊन 2 लिटर रक्त साचलं, त्याला मरेपर्यंत मारलं, त्याने पाणी मागितलं तर त्याला पाणीऐवजी दुसरंच काहीतरी दिलं. अत्यंत क्रूरपणे संतोषची हत्या करण्यात आली. विधिमंडळात अंगावर काटा आणणारा संतोष देशमुख यांच्या हत्येचा प्रसंग आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी सांगितला आणि सभागृह स्तब्ध झालं. या सर्व प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय यांचं नाव समोर आलं. अप्रत्यक्षरित्या का होईना धनंजय मुंडेंचंही नाव या प्रकरणात आलं, पण हे सर्व प्रकरण सभागृहात आणि विशेषतः सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात वादळी ठरतंय.
विष्णू चाटे आणि या सरपंचाचा भाऊ जो क्लिप मध्ये दिसतोय अध्यक्ष महोदय, आज टीव्हीवरती बोलतोय, 36 कॉल झालेत अध्यक्ष महोदय, 36.
सुरेश अण्णांनी यात चांगलाच इंटरेस्ट घेतलाय आणि अण्णांचा हा इंटरेस्ट मुंडेंची डोकेदुखी वाढवणारा आहे का, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. खरं तर मुंडे आणि धस हा संघर्ष गेल्या अनेक वर्षांपासून बीडच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलाय. त्यात बीडच्या मस्साजोगमध्ये जे सरपंच हत्या प्रकरण घडलं आणि त्यात मुंडेंच्या निकटवर्तीयांचं नाव समोर आलं, त्यातून सुरेश धस यांची त्यावर प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे. शिवाय ते ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात तो मतदारसंघही बीड जिल्ह्यातच येतो. आता मस्साजोग प्रकरण चांगलं चर्चेला आलं असताना सुरेश धस यांनी विधिमंडळात अधिवेशनादरम्यान त्या घटनेचा संपूर्ण तपशील मांडला आणि सभागृह हादरवून टाकलं. सुरेश अण्णा धस यांनी सरपंच हत्या प्रकरणात बोलताना काही धक्कादायक खुलासे केलेत. ते म्हणाले की गावातील दलित समाजातील वॉचमनला मारल्यामुळे सरपंच संतोष देशमुख हे मध्यस्थीसाठी गेले, तेव्हा त्यांची सुदर्शन घुले आणि त्यांच्या सहकार्यासोबत बाचाबाची झाली. यावेळी झालेल्या वादातून सरपंचाने घुलेच्या कानशिलात लगावली असेल, पण याचा मनात राग ठेवला आणि 2 दिवसांनी संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांना एका ठिकाणी नेऊन रिंगण करून मारहाण करण्यात आली. अपहरण होत असताना संतोषचा आतेभाऊ त्याच्या सोबत होता. तो धावत पोलीस ठाण्यात पोहोचला, पण पोलिसांनी 3 तास उलटूनही फिर्याद लिहून घेतली नाही. त्यामुळे हत्या प्रकरणात पोलिसांनाही सह आरोपी केलं पाहिजे, तसंच या सगळ्या आरोपींचा आका जो आहे तो शोधला पाहिजे असंही ते म्हणाले. आता पोलिसांना सह आरोपी केलं पाहिजे हा मुद्दा अधोरेखित करण्यासारखा आहे, कारण नुकतंच एक CCTV footage समोर आले ज्यामध्ये PSI Bhosale आणि सुदर्शन घुले एकत्र फिरत होते. ते एका हॉटेलमध्ये चहा पीत बसल्याचं देखील त्या व्हिडिओतून पाहायला मिळते. याच गोष्टीला अनुसरून CCTVचा आधार घेत धस यांनी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला आणि मी सुदर्शन घुलेची संपूर्ण माहिती घेतली आहे. 6 पत्र्याचं त्याचं घर आहे, सुदर्शन घुलेचं 6 पत्र्याचं घर आहे आणि तो स्कॉर्पिओ गाडी घेऊन फिरतोय, तर त्याला ती स्कॉर्पिओ कोणी दिली, ती कुणाच्या नावावर आहे याचा तपास करणं गरजेचं आहे असं ते म्हणाले. त्याबरोबरच सोनपेठवरून वाळूच्या गाड्या चालतात, 300-300 गाड्या चालत असतात दिवसाला, म्हणजेच दररोज कोटी रुपये गोळा केल्याशिवाय हे लोक राहत नाहीत. या कंपन्यांना कोण बोलून घेतात असा सवाल सुरेश धस यांनी उपस्थित केलाय.
दुसऱ्या बाजूला ते म्हणाले की संतोष देशमुखला मारहाण झाल्यानंतर त्याचे डोळे लायटरने जाळण्यात आले, पाणी मागितलं तेव्हा त्याला दुसरंच काहीतरी दिलं. या प्रकरणात जर पोलीस अधिकारी दोषी आढळला तर त्याच्यावरतीही कठोर कारवाई करावी आणि संतोष देशमुखला मारहाण करताना आकाला व्हिडिओ कॉल करून कशी मारहाण करण्यात येते हे दाखवण्यात आलं. तो यांचा आका नेमका कोण आहे याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी सभागृहात केली. 2017चा एक संदर्भ सांगतो. बीड जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या होत्या. त्या दरम्यान suresh dhas यांनी राष्ट्रवादीत असताना देखील पंकजा मुंडे यांना मदत केली आणि जिल्हा परिषदेला भाजपची सत्ता आली. त्यावेळी dhananjay munde यांनी आपल्या विरोधात काम केल्यामुळे suresh dhas यांना विश्वासघातकी म्हणत त्यांच्यावर सडकून टीका केली होती. हा संदर्भ याच्यासाठी सांगितला की मुंडे आणि धस यांच्यातल्या संघर्षाचं हे एक उदाहरण. आता जातीय समीकरणांकडे जर पाहायला गेलं तर ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद बीडमध्ये पेटल्याचं आपण सर्वांनीच यापूर्वी पाहिलं होतं. त्यातल्या त्यात मुंडे वंजारी आणि धस हे मराठा, त्यामुळे हा सामाजिक संघर्षही त्यांच्यामध्ये आहेच. त्याशिवाय राजकीय संघर्षाबद्दल बोलायचं तर लोकसभेला पंकजा मुंडे निवडणुकीला उभ्या होत्या, त्यावेळेला suresh dhas यांच्या मतदारसंघातून त्यांना कमी लीड मिळाला असा आरोप मुंडे समर्थकांनी केला. तर कम्पॅरेटिव्हली आपण चेक केलं तर पंकजा मुंडेंच्या बहीण जेव्हा 2019ला लोकसभेला उभ्या होत्या तेव्हा 70,000 अधिकचं लीड होतं आष्टी मतदारसंघातून, पण यंदा ते लीड घटलं आणि ते 30,000वर आलं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला आता सुरुवात झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीत suresh dhas या रिंगणात होते. त्यांच्या विरोधी उमेदवाराचं काम पंकजा मुंडेंनी केलं असा थेट आरोप suresh dhas यांनी केला आणि त्यामुळे मंत्रिपदासाठी मी पंकजा मुंडेंना शुभेच्छा देणार नाही असं त्यांनी माध्यमांच्या कॅमेरासमोर स्पष्ट सांगितलं. आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी suresh dhas हे कायमच ओळखले जातात. आता सरपंच हत्या प्रकरणात walmik karad जे धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात त्यांचं या प्रकरणात नाव आल्यामुळे आणि विशेष म्हणजे दसरा मेळाव्याच्या कार्यक्रमात पंकजा मुंडे यांनी स्वतः walmik karad यांचं नाव घेत भर स्टेजवर त्यांच्याबद्दल कौतुकोद्गार काढल्याचं देखील आपण सर्वांनी पाहिलं होतं. आता मस्साजोग प्रकरणावरून suresh dhas यांनी विधिमंडळात चांगलीच बॅटिंग करायला सुरुवात केली आणि यामुळे सरकारचीही चांगलीच दाणादाण उडाल्याचं दिसून येते. बरं, suresh dhas तर बोलतातच आहेत, पण विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी देखील हा मुद्दा चांगलाच लावून धरलाय. पण केजच्या या प्रकरणावर आष्टीचे आमदार मात्र चांगलाच इंटरेस्ट घेत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलंच पेव फुटलंय. मुंडेंचं या सगळ्या प्रकरणात नाव आल्यामुळे suresh dhas या प्रकरणात जास्त रस घेतायत का असा त्या ठिकाणी प्रश्न विचारला जातोय. तर दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख हत्या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न देखील केला जातोय. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? बीडच्या या सगळ्या घडामोडींमुळे होत असलेल्या बदनामीबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.